नोकरी व्यवसायाचं आमिष दाखवून तरुणांना गंडा घालणाऱ्या न्यासवीज कंपनीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घालून जाब विचारत चोप दिलाय. स्वारगेट येथील न्यासवीच्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तरुणांना नोकरीचं व व्यवसायाचं आमिष दाखवून गंडा घातल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी त्यांना चांगलाच चोप दिलाय. न्यासवी वीज कंपनीच्या कर्मचाऱ्यांना स्वारगेट पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे.
लोकांची फसवणूक का लावली? नाही नाही नाही, चुकीचं चाललंय तुमचं.
पोरीला पोरीला बोला.
काम करताय.
ती ताई कुठे? त्या ताईला बोलून घ्या इकडं. त्या ताईला बोलून घ्या.
एक मिनिट. हो, त्या आपल्या ताईला बोलव.
काय बोलायचं? किती भरले?
काय लावले?
इसके पास से जो पैसा लिया.
ते कामा करू नको. तो गरीब पोराच्या त्या पाय, ती पोरगी रडते आता आमच्यासमोर.